नमस्कार मित्रांनो, मी कोकणी माणूस तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलवर. आजचा विषय थोडा वेगळा आहे. विषय असा आहे की एक जागा आहे ना, ती खडी काढायला दिलेली आहे. तर मित्रांनो, ही बघा ती जागा जी खडी काढायला दिलेली आहे. एवढीच नाही तर खालपर्यंत हिची वाट लागली आहे. मित्रांनो, पहिली ही जागा अशी दिसायची सेम टू सेम, पण आता जे लोक आले आहेत खडी काढायला त्यांनी या जागेची अशी वाट लावली आहे, पूर्ण निसर्गाची वाट लावून टाकली. ह्यामध्ये ह्यांचाही काही दोष नाही, इकडचेच माणसं जमिनी विकतात. इकडच्या माणसांना देखील समजत नाही की आपण जमिनी विकल्या तर ह्या आपल्या निसर्गात येऊन आपल्याच निसर्गाची वाट लावणार. काही लाख रुपयांसाठी जमिनी विकतात, पण त्या जमिनीची नंतर अशी हालत होते. पुढे पण दाखवणार तुम्हाला, पुढे गेलं तर हे काम करण्यासाठी जी माणसं आलेली आहेत त्या माणसांचं राहणीमान व त्या माणसांनी जिथे केलेली घाण ती दाखवतो. नदीच्या बाजूलाच राहायला आलेत, पण ते नदीच्या बाजूला जिथे ते राहतात त्याच्या बाजूलाच घाण करायला चालू केलेली आहे. कोकणातल्या माणसाला जमीन मिळाले म्हणून काही विचार न करता तो विकत चालला आहे, पण त्याला एवढं समजलं पाहिजे की ही जमीन त्याची नसून त्याच्या वाड वडील वडिलांची आहे. परत ही जमीन त्यांची देखील नसून ही जमीन तर निसर्गाची आहे. आपण कोण याला विकणार आहे? आपण अशी विकू नाही शकत. ती निसर्गाची जमीन आहे, प्रा प्राण्यांची जमीन आहे ती सर्व. ह्या गोष्टीचा मला देखील खूप राग येतो, कारण ही जमीन ही बघा इथे देखील चांगली नाही आहे. इथून पुढे अजून दोन ठिकाणी त्यांनी खराब करून टाकलेली आहे पूर्ण जमीन. मित्रांनो, माझं एक म्हणणं असंच आहे की तुम्ही जमिनी का विकताय? जमिनी ठीक आहे, तुम्हाला गरज आहे पैशांची, तुम्ही जमिनी विका, पण अशा माणसाला विका जो जमिनीची वाट नाही लावणार, जमिनीमध्ये झाडं लावेल. झाडं वगैरे काहीतरी लावून जर करत असेल तर तुम्ही जमीन विकू शकता बिंदास. पण जर हे अशी कामं करणार असतील, जमीन विकून काय फायदा आहे? जमिनीची वाट, परत काय निसर्गाला नाही काय फायदा. हे निसर्गाची वाट लावून जातील, परत दुसऱ्या कोणाला तरी जमीन विकतील. त्या जमिनीत एवढे मोठे खड्डे पडलेत की परत त्या जमिनीत काय होऊच नाही शकत. एकदा गेली की जमीन गेली ती. पुढे तुम्हाला मी दाखवतो काय ह्यांनी मतलब म्हणजे जे असतील ना, जे कोणी असतील बाहेरून येणारे, आपल्याकडचे जेही कोणी असतील, त्यांनी जी घाण करून ठेवली आहे ना, आणि तीच घाण आता बहुतेक उचलली आणि तर बाजूला नदीच आहे, नदीमध्ये टाकणार, अजून कुठे टाकणार हे लोकं. तर मित्रांनो, हे बघा समोर कंटेनर्स लागले, त्या त्यामध्ये ते राहतात. आता I think आहेत की नाही माहीत नाही, पण यामध्येच ते राहतात. पण यांच्या कंटेनरच्या आसपास घाण बघा किती आहे. ही बघा, हे शूज, बॉटल्स, हे सगळं त्यांचं सामान आहे. कुठून आणलेलं माहिती नाही, पण खूप घाण केलेली आहे इथे. आता हीच घाण आपल्या निसर्गात करणार.
आम्ही खपवून नाही घेऊ शकत. हे बघा, हे बघा, हा सर्व कचरा आहे आणि इथे बाजूलाच आपली नदी आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट, इथे जी घाण केली आहे याच्या जस्ट बाजूला आम्ही आमचं गणपती बाप्पाचं विसर्जन पण करतो. त्याच्या पुढे तरी ही घाण चालणारच नाही. परत जिथे विसर्जन करतो त्याच्यावरती इथे माती टाकून ठेवलेली आहे, तिचे मागेच आहेत. आता जर अजून माती निघाली तर आमचं तेही ठिकाण जाऊ शकतं. मित्रांनो, मी पण असाच इथे आलो होतो नेहमीप्रमाणे आपलं खेकडे वगैरे पकडायला, पण माझी नजर इकडे गेली. विचार करत होतो कधी व्हिडिओ बनवू कधी व्हिडिओ बनवू, तर आज बोललो बनवूनच टाकूया. म <clears throat> मला ते पटतच नाही कुणी जमीन विका जमीन विका, पण नीट चांगल्या माणसाला विका, जो इथे येऊन शेती करेल किंवा झाड लावेल अशा माणसाला का विकताय जो जमिनीची वाट लावेल. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. फक्त मला कोकणी माणसाला विनंती आहे, जमीन जरा विचार करून विका आपली.